पंचायत समिती शिक्षण विभागाच्या वतीने श्री संत ज्ञानेश्वर महाराज यांची सातशे पन्नासवी जयंती उत्साहात साजरी. येवला पंचायत समिती आवारात पंचायत समिती शिक्षण विभागाच्या वतीने श्री संत ज्ञानेश्वर महाराज यांची सातशे पन्नासवी जयंती साजरी करण्यात आली. यावेळी शिक्षण विभागाचे गट शिक्षणाधिकारी संजय कुसळकर यांनी विद्यार्थी विद्यार्थिनी यांना स्वातंत्र्य दिनाचे औचित्य साधत वेगवेगळ्या वेशभूषात पंचायत समिती आवारात शिक्षक शिक्षिका समवेत यांना ज्ञानेश्वर महाराजांचे जीवन आधारित प्रबोधन संजय कुसळकर यांनी केले. सामुदायिक पसायदान गायन करण्यात आले. या प्रसंगी गट शिक्षणाधिकारी संजय कुसळकर, पंचायत समितीचे अधिकारी, कर्मचारी, शिक्षक, पालक, विद्यार्थी मोठ्या संख्येने उपस्थित होते. डी एस फोर मराठी न्यूजसाठी दीपक सोनवणे, येवला.
मुलांना एकत्रित करण्याचं प्रयोजन नेमकं आज काय होतं? स्वातंत्र्य दिनाच्या निमित्ताने आपण हे मुलं इथे पंचायत समितीच्या शिक्षण विभागाच्या कार्यालयात सगळी शाळेंची मुलं बोलवली आहेत विविध वेशभूषेमध्ये, याचं प्रयोजन काय नेमकं?
संत ज्ञानेश्वर माऊली यांची साडेसातशेवी जयंती आपण साजरी करत आहोत. यामध्ये संपूर्ण पंचायत समिती, शिक्षण विभाग, सर्व शिक्षक कर्मचारी यामध्ये सामील झालेले आहेत. त्यामध्ये विद्यार्थ्यांचाही समावेश व्हावा आणि मुलांनाही कळावं ज्ञानेश्वर माऊलींनी लहान वयामध्ये समाधी घेतली त्यावेळेस त्यां त्यांनी कसं शिक्षण घेतलं, काय घेतलं आणि त्यांनी जी आतापर्यंत जे काही केलेलं आहे ते लहान मुलांनाही कळावं, त्यासाठीच खऱ्या अर्थानं ही दिंडी या ठिकाणी आपण काढलेली आहे.